नमस्कार. एक कॉमन प्रश्न की सर राग खूप येतो, राग नियंत्रण होत नाही आणि त्यामुळे होतं असं की आम्हाला समजत नाही की आम्ही काय करू म्हणून, तर काही उपाय आहे का? उपाय आहे राग न येऊ देणं. <laughs> पण हे इतकं सोपं नाही आहे, कारण की आपल्या मनाला, आपल्या स्वभावाला अगोदर समजावं लागतं. जर कधी पुढे मागे तुम्हाला माझ्या आईवडिलांची किंवा माझ्या घरच्या लोकांची भेट झाली तर त्यांना विचारा की मी देखील जे नॉर्मली जेवढं रागीट होतो तेवढं रागीट मी देखील होतो, पण हळूहळू हळू मी माझ्या रागावर नियंत्रण केलं आणि आत्ता स्थितप्रज्ञ वगैरे एवढ्या कॅटेगरीमध्ये नाही, पण ठीक आहे. म्हणजे मी फार असं रिॲक्ट होत नाही, कोणत्याही गोष्टीला पटकन रागवत नाही किंवा मग असं बारीक बारीक गोष्टीचं टेन्शन घेत नाही, टेन्शन देत नाही आणि त्यामुळे छान चाललेलं आहे. आणि खरं सांगतो, जेव्हा राग कंट्रोल होतो ना त्यावेळी खूप छान चालतं, कारण की आपण सर्वांना हवे हवेसे वाटत असतो. जो रागीट माणूस आहे ना तो बघा की तो लगेच लोकांना असं वाटतं की अरे यार याला काय वाटेल, हा रागवेल, भीती वाटते मनामध्ये, किंवा मग आता नको, हा आलाय आपण शांत बसू, अशा गोष्टी होत राहतात. यासाठी आपल्याला रागावर नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जेव्हा राग येतो तेव्हा आपण मोठ्याने बोलतो, मोठ्याने ओरडतो. काही वेळेला जेव्हा राग येतो त्यावेळेला लोकं ओरडतात आणि लोकं ओरडताना आ असं ओरडतात, कसं असं काहीतरी करतात, काहीतरी काहीतरी वस्तू मारून फेकतात. यासाठी योगशास्त्रामध्ये एक उपाय सांगितला गेला आहे आणि हा जर तुम्ही उपाय केला, तुम्ही ही साधना केली तर तुमचा राग जो आहे तुम्ही स्वभावाने शांत करालच, पण आपल्या मेंदूच्या माध्यमातून, आपल्या शरीराच्या माध्यमातून हा राग जो आहे तो कमी होणार आहे आणि लवकर कमी होणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही दररोज फक्त 10 मिनिटं शांत बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत. जर तुम्हाला प्राणायाम करता येतो तर करा, नसेल करता येत तर आपले व्हिडिओ पहा. सप्तचक्रांमध्ये स्वाधिष्ठान चक्र जे आहे त्याचं ध्यान करा, मणिपूर चक्र ध्यान करा, आज्ञाचक्राचं ध्यान करा आणि हळूहळू हळू रागावर नियंत्रण तुम्हाला मिळवता येईल. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे आपल्याला एक प्राणायाम करायचा आहे आणि आपल्या शरीरामधून काही ऊर्जा आपल्याला बाहेर काढायची आहे. जी ऊर्जा राग आल्यानंतर बाहेर पडणार असते तीच आपण अगोदर काढणार आहोत, बरोबर? काय करायचं, शांत बसायचं, डोळे बंद करायचे आणि आ आ आ आ आ ह्या आमधून जो राग व्यक्त होतो ना आपल्याला, राग आल्यानंतर तो आपल्या अगोदर काढायचा असतो. आणि ही 100% सक्सेसफुल रेमेडी आहे. अनेकांना सांगितलेलं आहे मी आणि अनेकांना फरक पडलेला आहे. त्यामुळे तुम्हाला राग येण्याच्या अगोदरच तुम्हाला जाणवेल का आपल्या शरीरामध्ये ज्या आच्या लहरी ज्या आहेत ना, या लहरी कमी झालेल्या आहेत, कारण आपण त्यांना दररोज सकाळी काढून फेकून दिलेलं आहे. म्हणून राग आल्यानंतर माणूस मोठ्याने ओरडतो आणि जेव्हा ओरडतो तेव्हा त्याच्या ओरडण्यामधून आ हा शब्द जास्त बाहेर पडतो. बघा, तुम्ही ऑब्झर्वेशन करा. जर तुम्ही ही गोष्ट दररोज करता आहात तर याच्या माध्यमातून तुमचा राग ताबडतोब कमी होणार आहे. ध्यायते विषयांस पुंस संगस्ते शुपजायते संगात संजायते काम कामात क्रोधो विजायते क्रोधात भवति संमोहा संमोहा स्मृती विभ्रमा स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. सगळं नाश पावतं रागामध्ये, असं भगवद्गीतेमध्ये सांगितलंय. द्वेषामध्ये, रागामध्ये, क्रोधामध्ये सगळं नाश पावत असतं. कधीतरी आपण या विषयावर नक्की बोलूया, पण अँगर मॅनेजमेंटमध्ये अतिशय महत्त्वाची ही साधना आहे, ही उपासना आहे, ही योग पद्धती आहे. याच्या माध्यमातून आपण स्वतःला खूप जास्त स्ट्रॉंग करू शकतो आणि आपला राग जो आहे तो आपल्याला कमी करता येतो. तर अनेकांचं असं म्हणणं असतं की राग येतो पण शांत होत नाही, तर त्यांनी हा उपाय नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असेल ते विचारा, जसं जमेल तसे त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न आपण नक्की करणार आहोत. आणि तोपर्यंत स्वतःचा राग जो येतो आ करून कमी करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. कोणत्या प्रकारची काळजी करू नका, पण स्वतःची काळजी नक्की घ्या. धन्यवाद.